नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण येणाऱ्या अश्विन नवरात्रीतील उपासना कशी करावी, कोणते नियम पाळावेत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, त्याचं आध्यात्मिक, व्यावहारिक, शारीरिक फळ नक्की काय आहे याबद्दल विस्तृत माहिती करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे गप्पा मारतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, Jyotish Katta हे चॅनल अशा विविध गोष्टींची माहिती घेण्यासाठी अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबायला विसरू नका की जेणेकरून आपण मिळवू शकता नोटिफिकेशन सगळ्या व्हिडिओंचं. चला तर मग आज आपण माहिती घेऊया नवरात्रीतल्या देवीच्या उपासनेची. सर्वप्रथम म्हणजे या नवरात्रीमध्ये उपासना सुरू असताना कोणते नियम धर्मशास्त्राप्रमाणे पाळायचे आहेत त्याची आधी माहिती घेऊया. जी मंडळी हे नवरात्रीचं व्रत आचरतात त्यांनी हे 9 दिवस केशकर्तन करू नये, ब्रह्मचर्य पाळावे, दुसऱ्याच्या घरी गेल्यावर त्यांच्या अंथरुणावर झोपू नये अथवा बसूही नये, पायामध्ये चप्पल घालू नये, मन शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा, दुसऱ्याचे कुठल्याही प्रकारचे उपकार आपल्याकडे घेऊ नयेत, म्हणजेच स्वतःचं काम स्वतः करावं. परंतु मंडळी, सध्याच्या काळामध्ये हे सगळं करणं पाळणं सगळ्यांनाच जमेल असं नाही. त्यासाठी मंडळी यापैकी जेवढं जमेल, ज्यापैकी काहीही जमेल ते अवश्य मात्र मनापासून करावं. अगदी यापैकी एखादी गोष्ट जरी या नवरात्राच्या काळामध्ये करता आली तरी ते अवश्य करावे. मंडळी, दुसरं म्हणजे नवरात्रीमध्ये उपवासाचं महत्त्व फार मोठं आहे. उपवास म्हणजे उपवास, जवळ राहणं, म्हणजे भगवंताच्या जवळ राहणं, सानिध्यात राहणं, त्यांची सतत आठवण करणं, त्यांच्या आठवणीत राहणं आणि त्यासाठी सात्विक शुद्ध अन्न घेणं गरजेचं असतं. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करण्याची प्रथा आहेच. घरातील मुख्य व्यक्ती ते उपवास करतात, त्या व्यक्तीच्या हयातीनंतर ज्या व्यक्तींकडे घराची मुख्य सूत्र असतात ती मंडळी उपवास करतात, अशी प्रथा आहे. याचा अर्थ असा, कुलाचार त्या त्या कुळामध्ये पुढे चालू राहण्यास आपोआपच आपल्याला मदत मिळते. थोडक्यात यामध्ये संपूर्ण कुळाचा आणि कुळाचाराचा विचार सुद्धा केलेला आहे. या उपवासामध्ये जड अन्न सेवन करण्यापेक्षा सात्विक अशा फलाहाराचं सेवन करणं कधीही उत्तमच. अर्थात काही जण काही न खाता सुद्धा उपवास करतात. नवरात्रामध्ये चुकून सूतक किंवा सुयेर आल्यास ज्या दिवशी ते संपेल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून अगदी नवमीपर्यंत जेवढे दिवस मिळतील तेवढ्या दिवस नवरात्राचा उत्सव आपण करू शकता. परंतु अशी अडचण जर नवरात्र सुरू असताना आली तर मात्र दुसऱ्याकडून नैवेद्य दाखवून स्थापन केलेल्या घटाचं उत्थापन करून घ्यावं आणि घटाला कोरडा नैवेद्य म्हणजे पेढे, बर्फी, मिठाई असा दाखवावा. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन हा सुद्धा एक महत्त्वाचा विधी समजला जातो. जमल्यास दररोज एक किंवा न जमल्यास नवरात्रीत एक दिवस तरी कुमारिका पूजन अवश्य करावे. तसेच नवरात्रीमध्ये सप्तशतीचे पाठ पूजकाने स्वतः किंवा ब्राह्मणांकडून करून घ्यावे. या सप्तशती पाठामध्ये देवीची भरपूर स्तुती केलेली आहे. दुःख, दारिद्र्य, अडचणी, अनारोग्य दूर होण्यासाठीची तिला प्रार्थना केलेली आहे.
नवरात्रामध्ये सप्तशती पठणाला विशेष महत्त्व आहेच. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. विशेष म्हणजे राहू काळात या पाठाचं पठण करणं विशेष महत्त्वाचं आहे सांगितलं जातं. श्रीसूक्त पाठ सुद्धा राहू काळात करून घ्यावेत, ज्यामध्ये आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तसेच वास्तूमधील अष्टलक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी ही प्रार्थना करण्यात आलेली आहे. कुंकुमार्चन हे सुद्धा देवीला अत्यंत प्रिय समजलं जातं आणि म्हणून आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर ललिता सहस्त्र नामावली पठण करून विशेष करून हळदीच्या कुंकवाने हा शास्त्रोक्त विधी करून घ्यावा. यासाठी योग्य आणि जाणकार व्यक्तींकडून अवश्य माहिती घेऊन हा विधी नवरात्रामध्ये कुठल्याही दिवशी आपण करू शकता. तसेच ज्या मंडळींना यापैकी काहीही जमणार नाही त्यांनी मात्र या संपूर्ण नवरात्रीमध्ये जय जगदंब श्री जगदंब असा मंत्र जप सतत मनामध्ये सुरू ठेवावा. नवरात्रीतील अष्टमीस देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. या अष्टमीचा दिवस उपासनेमध्ये तर अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती म्हणून या तिथीला महाअष्टमी असंही संबोधलं जातं. या दिवशी देवीचा होम त्यासाठीच करण्याची प्रथा सुद्धा आहे. तसेच या दिवशी घागरी फुंकणं हा सुद्धा विधी असतो आणि महालक्ष्मीचं पूजन सुद्धा या दिवशीच केलं जातं. नवरात्रीमध्ये मालाबंधन हा विधी रोज केला जातो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घटाला बांधली जाते, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी रक्तवर्ण फुलांची माळ, नंतर 3 दिवस झेंडू, सोनचाफा, शेवंती, तुळशीच्या मंजिऱ्या आणि पांढरी सुवासिक फुलं यांची माळ लावली जाते. मंत्र आणि स्तोत्र पठणाचं महत्त्व नवरात्रीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाने आपल्या शक्तीप्रमाणे एक तरी मंत्रपाठ किंवा स्तोत्र पठण करावं आणि त्या स्तोत्रांमध्ये अतिशय सुंदर प्रभावी स्तोत्र म्हणजे दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देवे अपराध स्तोत्र, श्रीसूक्त, दुर्गा 32 नामावली, शूलिनी दुर्गा सुमुखी स्तोत्र किंवा मंत्रांचा विचार केला तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप आपल्याला जमेल तसा जमेल तेवढा अवश्य या नवरात्रीच्या काळामध्ये आपण करू शकता. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 पीठं आहेत. त्यापैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, वणीची सप्तशृंगी ही पूर्ण पीठं असून माहूरची रेणुका हे अर्धपीठ आहे. कारण माहूरला फक्त मुखपूजन, ज्याला तांदळा असं म्हणतात, तांदळा हे पार्वतीचं रूप असून तिथे शिवाचा मात्र लोप आहे. तर इतर 3 पीठांमध्ये प्रत्येक मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंग स्थापित केलेलं आहे, म्हणजेच तिथे शिव आणि शक्ती दोन्ही आहेत. म्हणूनच शक्य झाल्यास नवरात्रीमध्ये या पीठांचं दर्शन घ्यावं. आपापल्या कुलाचारानुसार काही कुळामध्ये नवमीला तर काही कुळामध्ये दशमीला नवरात्रोत्थापन उत्थापन करतात, म्हणजे उत्सवाची समाप्ती करतात. मंडळी, ही होती नवरात्र उत्सवात केले जाणाऱ्या उपासनेची माहिती. आपण सगळ्यांना या नवरात्री उत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने. मंडळी, आपण अतिशय सुंदर असं धूप दीप असलेलं पितळेचं भांडं आणि त्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाटा असलेले हे सुंदर भांडं तयार केलेलं आहे. आपल्या वास्तूमध्ये चैतन्य निर्माण होण्याकरता आपण जो धूपदीप करता त्यापैकी शुद्ध गाईच्या तुपाची वात आपण एका वाटीत, तर कापूर आणि त्याबरोबर एक लवंग दुसऱ्या वाटीत, अशा पद्धतीने अग्निप्रज्वलन करून आपल्या कुलदेवतेला, आपल्या घरामध्ये असलेल्या देव्हाऱ्याला छानपैकी ओवाळू शकता. तसेच वास्तुशास्त्राच्या नियमानुसार वास्तूमध्ये अशा प्रकारची चैतन्य ऊर्जा निर्माण होण्याकरता असा हा अग्नी म्हणजे तुपाचा आणि कापराचा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये फिरवणं हे सुद्धा वास्तुशुद्धी करण्याचं अतिशय सुंदर असं साधन आहे. त्यामध्ये आपण याच्यामध्ये अग्नी प्रज्वलित करून एका हाताने घंटानाद करत संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी दाखवणं म्हणजे अग्निदर्शन वास्तूला घडवणं म्हणजेच वास्तूमधली शुभ ऊर्जा ही अजून चांगली वाढवण्यासाठी अतिशय सुंदर आणि साधा सोपा उपाय सकाळ संध्याकाळ आपल्या वेळेप्रमाणे आपण करू शकता. त्यावेळेला आपण कोणत्याही मंत्राचा जाप करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाने फिरवू शकता. यामध्ये सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र तर आहेच, परंतु त्याचबरोबर आपल्या गुरूंनी दिलेला किंवा आपल्या मनाला भावणाऱ्या आपल्या इष्टदेवतेचा मंत्रसुद्धा आपण करत हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला दाखवू शकता. मंडळी, हे धूपदीप असलेलं पितळेचं भांडं आपल्याला मागवायचं असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा अगदी व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती मागवू शकता आणि भारतात कुठे असेल हे पात्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. तसेच मंडळी, आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्रांचं असलेले हे पुस्तक, तर श्री सप्तशती गुरुचरित्रसार हे टेंभेस्वामी महाराजांनी प्रत्यक्ष लिहिलेला हा अतिशय सुंदर असा ग्रंथ आपल्याला सुद्धा मागवायचा असेल भारतामध्ये तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा त्याची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती माहिती घेऊन आपण पेमेंट करून अवश्य त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर आपण मेसेज करून पाठवू शकता व्हॉट्सअपद्वारे. आणि आमचा कार्यालयाचा नंबर आहे 9892156163. मंडळी, हा नंबर आम्ही नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या थंबनेलवरती दिलेला असतोच. तर मंडळी, आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.